अमृतवेल मराठी प्रस्तुत इतिहासाच्या पानावर रयतेच्या मनावर राज्य करणारा राजा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज.
छत्रपती शंभूराजांना कैद केल्यानंतर मिया खानाने मदत का केली होती? इकडे संताजी घोरपडे चिपळूणमध्ये राजे मागावून का आले नाहीत म्हणून चिंताग्रस्त असतानाच त्यांना राजांना मुकर्रब खानाने सरदेसाईच्या वाड्यात कैद करून निघून गेल्याची बातमी समजली. त्यानुसार त्यांनी स्वतःला पश्चातापच करून घेतला. मी तिथून निघून आलो नसतो तर मी राजांना मुकर्रबच्या हाती सापडून दिले नसते, पण काय करणार, राजानेच आम्हाला पुढे निघून जाण्याची आज्ञा केली होती. त्यानुसार त्यांनी रायगडावर जाऊन महाराणी येसुबाईंच्या कानावर सर्व वृत्तांत कथन केला. म्हाळोजी घोरपडे ठार झाल्याचे सांगितले. तशा खंबीर मनाच्या येसुबाई होत्या. त्यांनी ताबडतोब सर्व विश्वासू सरदारांना बोलावून घेतले आणि राजांना कुठे घेऊन मुकर्रब खान गेला आहे याचा शोध घेण्यास वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे पथक पाठवले. संताजी घोरपडे यांच्याकडे कोल्हापूर पन्हाळा या भागात शोध घेण्यास रवाना केले. तसे संताजी घोरपडे वाऱ्याच्या वेगाने कोल्हापूरच्या मोगली तळावर आला. तेथे गस्तीचे एक पथक त्यांना दिसले. त्यांनी ताबडतोब त्यांच्यावर हल्ला चढवला. काहींना ठार मारले, काहींना जिवंत पकडले. तेव्हा बादशहाचा अधिकारी शकीर महम्मद हा संताजीच्या हाती सापडला. संताजीने त्यास जेरबंद केले. त्यानुसार त्या आपल्या सैनिकांना शरण आला. तेव्हा संताजी त्यास संभाजी राजांविषयी माहिती विचारली. तेव्हा तो कोल्हापूरवरून संताजीला घेऊन कराडला आला. कराड येथे आल्यावर पाहता तर काय, कराड येथील मुघल छावणी पूर्णपणे गायब झाली होती. तेव्हा शाकीर मोहम्मदाने तळावर असलेल्या उरल्या सुरल्या सेवेकऱ्यांना दमदाटी देऊन पूर्ण माहिती काढून घेतली होती. तेव्हा त्यांना संभाजीराजांना या ठिकाणाहून मुकर्रब खान व त्याचा मुलगा एकलास खान आणि राजांचा त्यांचा मेहुणा गणोजी शिर्के बहादूरगडावर घेऊन गेले आहेत. ही खबर समजताच संताजीने शाकीर मोहम्मद यास आपणास गुप्त खबर मिळवून दिल्यानंतर जीवदान दिले. परंतु शाकीर मोहम्मदाने केवळ आपल्या जीवाच्या अपेक्षेने संताजी घोरपडेला ही माहिती पुरवली होती. त्याने ताबडतोब बहादूरगडावर हेरामार्फत खबर पोहोच केली की संताजी घोरपडेला संभाजीराजे बहादूरगडावर जेरबंद आहेत. ही माहिती त्याला कोणाकडून तरी समजली आहे. तेव्हा तो मोठ्या फौजा घेऊन बहादूरगडावर हल्ला करण्यासाठी सैन्याची जमवाजमव करून निघाला आहे. ही बातमी संताजीला कळताच त्याने आपले सैन्यबळ वाढवण्यासाठी धनाजी जाधव, मानाजी इत्यादी बड्या सरदारांना एकत्रित करण्यासाठी येसोबाईंच्याकडे तातडीची मागणी केली. त्यानुसार येसोबाईंनी लगेचच मदतीचा ओघ सुरू केला. सुमारे दहा हजार फौजेची तुकडी तयार झाली आणि त्यांनी गनिमी काव्याने बहादूरगडाकडे कूच केली. शकीर मोहम्मदाने संताजीस स्वतः माहिती देऊन सुद्धा त्याने जासोदामार्फत बहादूरगडावर मराठा सैन्य चाल करून येत असल्याची खबर पाठवली. ती खबर मिळताच औरंगजेब घाबरला. त्याला वाटले, ही गुप्त बातमी मराठ्यांना कशी समजते? हे अल्लाह, ही सारी जायदाद मिळू देतील की नाही ते मराठे आपल्याला? त्याला त्याची एकच मोठी गोष्ट लक्षात आली होती, ती म्हणजे आग्र्याच्या दरबारामध्ये असाच हलगर्जीपणा होऊन तो काफर शिवाजी माझ्या जाळ्यातून निसटून गेला होता. आता पुन्हा ती चूक त्याला करायची नव्हती. त्याने फरमान काढून महाराष्ट्रात सर्व मोगल सरदारांना बहादूरगडावर हजर होण्याचे आदेश दिले आणि तो स्वतः त्याचे अत्यंत विश्वासू मंत्र्याद्वारे सल्ला मसलत करू लागले. त्याच्या मंत्र्यामध्ये रायाराव हा तुळापूर गावचा मंत्री सर्वात जास्त विश्वासू होता. छत्रपती संभाजीराजांनी कवी कलशाला बहादूरगडावर अंधाऱ्या खोलीमध्ये डांबून ठेवले असल्याचे औरंगजेबाचा एक सरदार मिया खान यास समजले. तेव्हा तो गुपचूप राजांना जाऊन भेटला. त्यांना हवे नको ते पाहत त्याची सेवा करू लागला. एकूणच मिया खानावर राजांचे पूर्वी फार उपकार होते. राजा जेव्हा दिलेर खानाच्या गोटात असताना बहादूरगडावर एक शाही महाबत मुक्कामास असताना त्यांच्या पाठीमागच्या बाजूला एक अंधारी खोली होती. त्यात मिया खानाला कोंडण्यात आले होते. त्यांना एका रात्री अचानक खोकल्याचा आणि रडल्याचा आवाज आला. तेव्हा त्यांनी चौकशी म्हणून मिया खानाची भेट घेतली होती. त्यावेळी राजाने त्याला सजा झाल्याचे कारण विचारले. तेव्हा त्याने सांगितले की मी औरंगजेबाचा दक्षिणेकडील अत्यंत विश्वासू सरदार होतो. ही बाब माझ्या इतर सहकाऱ्यांना खुपल्याने त्यांनी माझ्या विरुद्ध मी आदिलशहाला काही बादशहाच्या गुप्त खबरी कळवतो अशी बादशहाकडे तक्रार केली. तेव्हा बादशहाने ती बाब खरी समजून मला तुरुंगात डांबले असे त्याने शंभूराजांना सांगितले. तेव्हा त्याने असे काही सांगितले की बादशहाने मला तुरुंगात डांबले याचे मला दुःख वाटत नाही, परंतु काही दिवसापूर्वी माझ्या दोन मुलीचे विवाह ठरलेले आहेत, त्यांची वेळही जवळ आली आहे आणि नेमके बादशहाने याच वेळी मला तुरुंगात डांबल्याची सजा केली आहे. लग्न सोहळ्यास मी हजर नसेल तर मुलींचे लग्न कोण लावणार आणि इतर येणाऱ्या पाहुण्यांना मी काय सांगणार? विषय मात्र अगदीच गंभीर स्वरूपाचा होता.
अशा वेळी त्यांचे इतर जवळचे नातेवाईक सुद्धा कोणी दक्षिणेत नव्हते. छत्रपती संभाजीराजांना त्याची ही सर्व बाब लक्षात आली. त्यांनी मिया खानाला मदत करावे असे वाटले. तसे राजे तात्पुरतेच मोगलशाहीत आले होते, परंतु मिया खान बादशहाचा बंदी होता. असे असूनही त्यांनी मिया खानाला मदत करण्याचे धाडस करण्याचे ठरवले. कोणत्याही माणसाची जर नियत साफ असेल तर काय परिणाम होईल याची चिंता करण्याचे कोणतेच काम नसते. त्यामुळे आपल्या हातून जर एखादी चांगली गोष्ट घडत असेल तर वाटेल ते झाले तरी हरकत नाही असे मनामध्ये ठरवून छत्रपती संभाजीराजांनी मिया खानाशी बोलणे करून त्यांच्या जागी आपण विश्वासू साथीदार जैनुद्दीन याला बांधून ठेवले व मिया खानाला तेथून गुपचूप हलवले व बाहेर वेषांतर करून पाठवले. फक्त त्यास पंधरा दिवसांची मुदत दिली होती. कसलीही ओळख किंवा पूर्वीची माहिती नसताना देखील राजाने एका मुलीच्या बापाची कळवळ बघून त्यांचे लग्न वेळेत पूर्ण व्हावे म्हणून हा धाडसी निर्णय अत्यंत गुप्त रीतीने घेतला होता. राजांचा हा निर्णय जर त्यांच्या अंगाशी आला असता तर, परंतु राजे डगमगले नाहीत अथवा कुणाला याची खबर सुद्धा लागून दिली नाही. इथे तर बादशाह औरंगजेबाचा अंतिम निर्णयानुसार राजकीय बंदिवानाला फरारी करून त्याच्या जागी दुसऱ्याच कुणाला तरी मिया खान म्हणून बसवणे हा आणखी दुसरा अपराध झाला होता. परंतु छत्रपती संभाजीराजांनी त्याची कसली फिकीर केली नाही. पूर्वी आग्र्यामध्ये छत्रपती शिवाजीराजांनी फरार होण्यापूर्वी हिरोजी फर्जंद व मदारी मेहतर या आपल्या सरदारांना सोंग घेऊन राजांच्या भूमिकेत पडून राहायला सांगितले होते. तसे येथे घडले होते. जैनुद्दीन मात्र पंधरा दिवस राजांच्या सांगण्यावरून कोठडीत राहायला तयार झाला होता. नेमके ठरल्याप्रमाणे मिया खानाने पंधरा दिवसामध्ये आपल्या मुलीबाळीशी लग्न उरकून तो वचनाप्रमाणे पुन्हा दाखल झाला होता. त्याने आपला शब्द पाळला होता. एका मराठा राजाने एका मुसलमान बंदिवानाला खूप मोठी मदत केली होती. याचे आभार म्हणून मिया खान राजांना दुवा देत होता. जातीने मुसलमान होता, परंतु तो राजांचे हे उपकार मी केव्हा तरी परत फेडेल या विचाराने तो ग्रासलेला होता. पुढे शिक्षा भोगून झाल्यावर त्याला बादशहाच्या आज्ञेवरून मुक्त करण्यात आले होते आणि त्याला अहमदनगरच्या किल्ल्यावर सरदार म्हणून त्याची नेमणूक करण्यात आली होती. याच मिया खानाने तत्पूर्वी छत्रपती संभाजीराजांना आपल्या उपकाराची परतफेड म्हणून दिलेर खान बादशहाच्या सांगण्यावरून आपणास कैद करणार असल्याची गुप्त माहिती छत्रपती संभाजीराजांना योग्य वेळी पोहोच केली होती. त्यामुळे छत्रपती संभाजीराजांना दिलेर खानाच्या तावडीतून त्यावेळी निसटता आले होते.
छत्रपती संभाजीराजे बहादूरगडाला जेरबंद करून ठेवले आहेत ही बातमी मिया खानास समजताच त्याने आपली बदली अहमदनगरच्या किल्ल्यातून बहादूरगडावर करून घेतली आणि राजांची छुपी सेवा करण्यासाठी तो योजना आखू लागला होता. बंदीखान्यामध्ये राजांना कवी कलशांना खाणेपिणे देण्याची कोणतीही सोय नसल्याचे त्याला समजले. तेव्हा त्याने राजांना गुप्तपणे भेटून तेथील कैदखाना साफ करण्याची परवानगी घेतली व राजांची सेवा त्या ठिकाणी करू लागला. राजांना फळे व जेवण गुपचूपपणे देऊ लागला. तसेच काही बातम्या गुपचूपपणे बाहेर न्यावायच्या आहेत काय ते राजांना विचारू लागला. तेव्हा दोन जासूद त्या कामावर गुपचूपपणे नेमले. तसा निरोप जलद रायगडावर येसुबाईपर्यंत पोहोचू लागला. परंतु येसुबाईंना पत्राद्वारे निरोप कसा द्यावायचा हा प्रश्न राजांना पडला, कारण तेथे कागद आणि पेनची सोय नव्हती. तेव्हा या मियाखानाने आपले दोन विश्वासू साथीदार अत्यंत हुशार, त्यांची नावे जावेद व रुखी यांना वेषांतर करून सैनिक म्हणून राजांसमोर उभे केले. हे दोन तरुण राजांनी सांगितलेली बातमी बहादूरगडावरून वेषांतर करून बाहेर पडून रायगडावर पोहोचून येसुबाईंना जशी आहे तशी सांगत असत. सांगा मर्द मावळ्यांनो, एकदा प्रामाणिकपणा जीवावर उदार होऊन राजांची सेवा करणारा मुसलमान जातीचा मिया खान छत्रपती संभाजी राजांना गुप्तपणे मदत करतो. परंतु आपल्यातील काही बुनगे टिचभर वतनाच्या लोकांसाठी औरंगजेबाची चाकरी करतात आणि छत्रपती संभाजीराजांना कैद करून स्वराज्य धुळीस मिळवण्याचे स्वप्न पाहतात. महाराष्ट्राच्या कपाळी लागलेला हा काळीमा मिया खान नावाचा मुसलमान सरदार आपली निष्ठा दाखवून देतो. म्हणूनच मुसलमान समाजातील काही लोक आपल्या स्वराज्याच्या कामी येतील व आपल्याला मदत करतील असा छत्रपती शिवाजी महाराजांना पूर्ण विश्वास असावा म्हणून रायगडावर स्वखर्चाने मशिदी बांधून घेतली होती. काझी नावाच्या विश्वासू सहकार्याला न्यायाधीश बनवले तर दौलत खान याला दर्या सारंग बनवले. शिवाय महाराजांनी आपले अंगरक्षक म्हणूनही मुसलमानाचा वापर करून घेतला होता. छत्रपती शिवाजीराजांच्या अनेक सरदारांमध्ये मुसलमानाचा भरणा होता. हा मोजका मुसलमान समाज या देशाशी, या मातीशी व छत्रपतींशी कायमच प्रामाणिक म्हणून वावरत राहिला होता. पुढे बादशहाच्या कानावर ही बातमी पोहोचली, परंतु त्याने लागलीच मियाखानाला ती शिक्षा दिली नाही.